लोकसभा अहमदपूर तालुक्यापासून 6 ते 7 किलोमीटर अंतर असलेलं शेनी हे गाव आणि या गावामध्ये या वन विभागाचं जे जंगल दिसतंय, या जंगलामध्ये रोडच्या कडेला गाईच्या पोटातील आभ्रक टाकल्याचा प्रकार आज अहमदपूर तालुक्यामध्ये उघडकीस आलेला आहे. राज्य शासनाने नुकताच गोवंश हत्या बंदीसाठी तो कायदा केलेला आहे, त्या मुक्त देखील घेतलेला आहे आणि हे सर्व अहमदपूर तालुक्यामध्ये आज शेनी या गावच्या शिवारामध्ये गाईच्या पोटामधील आभ्रक टाकल्याची घटना इथे निदर्शनास आलेली आहे. एकंदरीत यातून हाच प्रकार समोर येत आहे की गोवंशाची वाहतूक करण्यास अडचण असल्यामुळे कुठेतरी इथेच गाई कापून तिचे मांस पार्सल केले जाते का, हा या घटनेमधून आता प्रश्न उभा राहत आहे.
गोबर आहे.
एकंदरीत राष्ट्रीय महामार्गाच्या 2 ते 3 किलोमीटर अंतराच्या आतमध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि सदर प्रकार हा 4 दिवसाच्या पूर्वी घडल्याचे येथील काही नागरिकांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही या स्पॉटवर आले होतो. तर इथे पोत्यामध्ये भरून आभ्रकं टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर माझ्यासोबत शेनी येथील ग्रामस्थ आहेत, आपण त्याच्याकडे जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत हे प्रकार कोणत्या दिवशी यांच्या निदर्शनास आलेला आहे. आपलं स्वागत आहे News Lokshahi भारतमध्ये.
सर,
नेमकं हे पोते जे भरून टाकले हे किती दिवसापूर्वी टाकलेले आहेत आणि आपल्या लक्षात कधी आलेले आहे?
हे दोन इथं म्हणजे ज्या टायमाला हे टाकले त्या टायमाला ह्याचा वास यायला लागला 2-3 दिवसानंतर. आता हे 2 दिवसापूर्वी ह्याचा वास आल्यानंतर लोकांनी इथं जाते येते वेळेस बघितलं बा हे काय प्रकार आहे, तर त्याच्यामध्ये मांस दिसलं. त्याच्यानंतर मग काही तुम्हाला कोणी गावातून फोन केला होता का याच्यामध्ये?
नाही नाही, तुम्ही हे ज्यावेळेस तुमच्या निदर्शनास आलं गाववाल्यांच्या, पोलीस प्रशासनाला याची कल्पना आपल्या गावातून?
कल्पना पोलीस प्रशासनाला सरपंचाला दिली असेल, गावातल्या माणसांनी दिली होती वाटतं, मग सरपंचांनी पोलीस स्टेशनला सांगितलं असेल, पण दुसरं कोणी काही दिलेलं नाही कल्पना. मग सरपंचाला माहिती दे, सरपंच आणि पोलीस पाटील याला कल्पना दिलेली होती किंवा असं असं इथं मांस टाकलेला आहे आणि ह्याचा वास येऊ लागला आहे. तर म्हणजे आम्हाला पण डाऊट आला किंवा हे म्हणजे गोमांस आहे का कोणी दुसरं काय आणखीन काय कोणी हत्या करून म्हणजे माणसाची हत्या असं काही प्रकार आहे काही. आमच्या गावातल्या माणसाने पण जवळ येऊन बघितलेलं होतं किंवा काय दुसरं काय प्रकार आहे का, तर हे मांस दिसलं. त्याच्यानंतर मग कल्पना दिली असेल त्यांनी.
तर एकंदरीत हे खाण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही हाडे देखील आजूबाजूला पडलेली आहे. आम्ही स्वतः येऊन विळ्याने कापून पोते पाहिले तर त्यामध्ये सदर प्रकार आम्हाला निदर्शनास आला. कॅमेरामॅन भीमराव कांबळे, संतोष रेड्डी, News Lokshahi Bharat, शेनी.